स्वागत. आज आपण भगवद्गीतेवर जरा बोलूया, म्हणजे आपल्याकडे जी माहिती आली आहे त्या आधारावर. आणि या माहितीनुसार गीता फक्त काय म्हणतात त्याला धार्मिक ग्रंथ नाहीये, तर मानवी जीवनातले जे काही गुंतागुंतीचे प्रश्न आहेत त्यावरचं एक सखोल तत्वज्ञान आहे असं दिसतंय. यात गीतेच्या अठरा अध्यायांची रचना आणि सुरुवातीच्या अध्यायांमधील काही मुख्य कल्पना छान उलगडून दाखवल्या आहेत. आज आपलं उद्दिष्ट काय, तर ही रचना आणि हे सुरुवातीचे विचार यांचा गाभा समजून घेणं, जसा आपल्या माहितीमध्ये मांडलाय. चला तर मग सुरू करूया. तर गीतेत एकूण अठरा अध्याय आहेत. आपल्या स्रोतांनुसार हे फक्त चॅप्टर्स नाही आहेत, नाही का? म्हणजे हे आत्मशोधाच्या प्रवासातले महत्वाचे टप्पे आहेत.
बरोबर, अगदी बरोबर. हो, आणि सुरुवातच होते बघा गोंधळाच्या क्षणातून. पहिला अध्याय अर्जुनविषाद योग. याचं महत्त्व काय आहे? आपल्या माहितीनुसार हे फक्त कुरुक्षेत्रावरचं अर्जुनाचं दुःख नाहीये. हे खरं तर आपल्या रोजच्या जगण्यात जे नैतिक पेचप्रसंग येतात ना, कर्तव्य काय, काय नाही, याबद्दलचा जो संभ्रम असतो त्याचं प्रतीक आहे असं म्हणूया. जेव्हा आपण अशा धर्मसंकटात असतो तेव्हा प्रश्न पडायला लागतात आणि तिथेच गीतेचा संवाद सुरू होतो.
हम्म म्हणजे सुरुवातच अगदी मानवी पातळीवर आहे, आपल्यासारखी.
मग
मग या गोंधळातून, या संभ्रमातून बाहेर कसं पडायचं? दुसरा अध्याय येतो, सांख्ययोग. इथे काय केंद्रस्थानी आहे? काय मुख्य मुद्दा आहे?
बरोबर. दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण थेट मूळ विषयालाच हात घालतात. आपल्या विश्लेषणात असं दिसतंय की इथे आत्म्याच्या खऱ्या स्वरूपावर भर आहे. आत्मा कसा अविनाशी आहे, नित्य आहे.
अच्छा, अविनाशी, नित्य.
हो, आणि हे ज्ञान महत्वाचं का? कारण याच ज्ञानाच्या आधारावर ते प्रसिद्ध वचन आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
हो हो कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस.
अगदी. कर्म कर पण फळाची आसक्ती ठेवू नकोस, हे तत्व इथेच उभं आहे. आणि सुखदुःखात स्थिर राहणं म्हणजे समत्व बुद्धी, ती सुद्धा याच आत्मज्ञानातून येते असं या स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
हम्म हे फारच मूलभूत विचार आहेत. म्हणजे आधी स्वतःला, आत्म्याला ओळखा आणि मग कर्माकडे वळा. मग तिसरा अध्याय येतो, कर्मयोग. हा कर्माबद्दल अजून काय सांगतो?
तिसरा अध्याय कर्माचं महत्त्व आणखी स्पष्ट करतो, विशेषतः निष्काम कर्म. निष्काम कर्म म्हणजे काय, तर फळाची कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त आपलं कर्तव्य म्हणून किंवा लोककल्याणासाठी, लोकसंग्रह म्हणतात त्याला, त्यासाठी कर्म करणं. आपल्या माहितीमध्ये यावर भर आहे की असं कर्म केवळ व्यक्तीसाठी नाही तर समाजासाठीही आवश्यक आहे. कर्म न करण्यापेक्षा योग्य वृत्तीने केलेलं कर्म हे श्रेष्ठ मानलं आहे.
ओके, म्हणजे कर्म सोडायचं नाहीये, तर कर्मामागची दृष्टी बदलायची आहे. बरोबर. मग हा विचार पुढे कसा जातो? म्हणजे पुढील काही अध्यायांबद्दल स्रोतांमधनं काय महत्वाचं दिसतं? समजा अध्याय चार.
नक्कीच. अध्याय चार जो आहे, ज्ञानकर्म संन्यास योग, तो सांगतो की कर्माच्या मागे ज्ञानाचं अधिष्ठान कसं असावं.
आपल्या माहितीनुसार इथे दिव्य ज्ञानाचं महत्त्व आहे आणि ते ज्ञान मिळवण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे यावर भर आहे. कर्मामध्ये अकर्म पाहणं म्हणजे कर्तेपणाचा भाव न ठेवता कर्म करणं, ही संकल्पना इथे येते.
अच्छा. आणि मग अध्याय पाच, संन्यास योग. यात कर्म आणि संन्यास याची सांगड कशी घातली आहे? स्रोतांच्या आधारे काय दिसतं?
हो, हा एक रंजक मुद्दा आहे. बघा, काही वेळा वाटू शकतं की कर्माचा त्याग करणं म्हणजे संन्यास हेच श्रेष्ठ आहे. पण स्रोतांमधील विश्लेषणानुसार अध्याय पाच काय सांगतो की निष्काम कर्मयोग हा सुद्धा संन्यासाइतकाच किंबहुना जास्त प्रभावी मार्ग असू शकतो, विशेषतः आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी. घरात राहून आपल्या जबाबदाऱ्या सांभाळूनही फळाच्या आसक्तीचा त्याग करणं शक्य आहे. हा विचार इथे महत्वाचा आहे.
म्हणजे बाहेरून त्याग करण्यापेक्षा आतून, म्हणजे मनातून त्याग करणं महत्वाचं. पण मग मन स्थिर ठेवण्याचं काय? कारण हे सगळं करायला मनावर नियंत्रण हवं, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणूनच अध्याय सहा अध्याय योग खूप महत्वाचा ठरतो. आपल्या माहितीनुसार हा अध्याय पूर्णपणे मन एकाग्र करण्यावर आहे. ध्यानाची प्रक्रिया काय आहे, इंद्रियांवर ताबा कसा मिळवायचा यावर भर देतो. कारण स्थिर मनाशिवाय ज्ञान टिकत नाही आणि निष्काम कर्मही नीट साधत नाही. आणि त्यानंतर मग अध्याय सात येतो, ज्ञान विज्ञान योग. तो परमेश्वराचा सगुण आणि निर्गुण स्वरूपाबद्दल सांगतो आणि ज्ञानाबरोबरच भक्तीचा मार्गही उलगडून दाखवतो. थोडक्यात सांगायचं तर प्रत्येक अध्याय हा विचार पुढे घेऊन जातो. गोंधळापासनं सुरुवात होते आणि मग आत्मज्ञान, कर्म, ज्ञान आणि शेवटी परमात्म्याचं स्वरूप समजून घेण्यापर्यंत हा प्रवास जातो.
खरंय. ही मांडणी पाहिली की लक्षात येतं की प्रत्येक अध्याय एका मोठ्या चित्राचा भाग आहे, एक एक पायरी आहे जणू. आणि आपल्या स्रोतांमध्ये वारंवार हा उल्लेख आहे की ही शिकवण आजच्या जीवनाशी जोडणं गरजेचं आहे.
हो, अगदी. आणि हीच खरी कसोटी आहे, नाही का? गीतेतील विचार केवळ तात्विक राहून चालणार नाहीत. तर थोडक्यात आपण पाहिलं की गीता कसा प्रश्नांपासून सुरुवात करते आणि मग आत्मज्ञान, निष्काम कर्म, ज्ञान आणि मानसिक संतुलन साधण्यापर्यंतचा मार्ग दाखवते.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, म्हणजे आपल्या श्रोतांमधल्या विश्लेषणाच्या आधारे जर पाहिलं तर सुरुवातीच्या अध्यायांमधला अर्जुनाचा तो गोंधळ किंवा कर्माचा सिद्धांत, आत्म्याचं स्वरूप, ज्ञानाचं महत्त्व, यापैकी कोणती संकल्पना आजच्या काळात, या धावपळीच्या जगात, जिथे अनेकदा नैतिक गुंतागुंत असते, आपल्याला सगळ्यात जास्त विचार करायला लावते किंवा दिशादर्शक ठरू शकते, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.